शेतकऱ्यांच्या भल्यासाठी राज्य शासन काम करत आहे. द्राक्ष उत्पादकांमुळे महाराष्ट्रात खऱ्या अर्थाने समृद्धी आली आहे. द्राक्ष बागायतदार संघाच्या विविध मागण्या पूर्ण करण्यासाठी शासन सकारात्मक असून त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहे, असे प्रतिपादन उपमुख्यमंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री अजित पवार यांनी केले. महाराष्ट्र राज्य द्राक्ष बागायतदार संघाच्या द्राक्ष परिसंवाद आणि पासष्टाव्या वर्ष अधिवेशनाचे उद्घाटन श्री पवार यांच्या हस्ते झाले. यावेळी ते बोलत होते. हॉटेल टिपटॉप इंटरनॅशनल, वाकड, पुणे येथे आयोजित कार्यक्रमात कृषी मंत्री दत्तात्रय भरणे, आमदार शंकरराव मांडेकर, केंद्रीय फलोत्पादन उपसचिव संजय सिंह, कृषी आयुक्त हेमंत वसेकर, महाराष्ट्र राज्य द्राक्ष बागायतदार संघाचे अध्यक्ष कैलास भोसले, पुणे एन आर सी जीचे संचालक कौशिक बॅनर्जी, चिली देशाचे द्राक्षशास्त्रज्ञ कार्लोस फ्लोडी, संघाचे उपाध्यक्ष मारुती चव्हाण, संघाचे खजिनदार शिवाजीराव पवार, मध्यवर्ती विज्ञान समितीचे अध्यक्ष अभिषेक कांचन आदी उपस्थित होते. उपमुख्यमंत्री पवार म्हणाले, द्राक्ष बागायतदार संघाच्या अध्यक्षांनी मांडलेल्या विविध मागण्या पूर्ण करण्यासाठी लवकरच मुंबईत बैठक घेऊन त्यावर चर्चा करून सकारात्मक निर्णय घेऊ. केंद्रीय स्तरावरील मागण्यांसंदर्भात केंद्रीय मंत्र्यांशी चर्चा करून दिल्लीत केंद्रस्तरीय अधिकाऱ्यांसोबत बैठक लावण्यात येईल. मागण्या पूर्ण करण्यासंदर्भात राज्य शासनाकडून अडचण येणार नाही, असं आश्वासन त्यांनी दिलं. राज्यातील गरीबातील गरीब माणसाची प्रगती झाली पाहिजे, यासाठी शासन काम करतंय. शेतकरी हीच आपली जात असून आपण शाहू फुले आंबेडकर यांच्या विचाराने पुढे जात आहोत. शेतकऱ्यांना समाधान करण्यासाठी केंद्र आणि राज्य शासनामार्फत विविध योजना आणत असतो, पण त्यामुळे बाजारातील स्पर्धेकडे दुर्लक्ष होत आहे, असं मत त्यांनी व्यक्त केलं. द्राक्ष बागायतदार संघाच्या वतीने भोसले यांनी केलेल्या राज्य शासनाच्या कार्यक्षेत्रातील मागण्या आगामी विधिमंडळात अधिवेशनाच्या आत सोडवण्याचा प्रयत्न करू. देशांतर्गत बाजारपेठ खूप मोठी आहे. शेतकऱ्यांनी या बाजारावरही लक्ष द्यावे. आपण उत्पादित केलेल्या मालासाठी आपली बाजारपेठ कशी निर्माण करू शकतो याबाबत काम सुरू आहे, असे सांगून पवार पुढे म्हणाले, संघाला योग्य ठिकाणी योग्य तेवढा निधी देण्यासाठी प्रयत्न करू. ड्रोन फवारणीसाठी राज्य शासन अनुदान देत असून यात महिला बचत गटांना प्राधान्याने संधी देणार आहोत. कृषी मंत्री भरणे म्हणाले, मी स्वतः द्राक्ष बागायतदार आहे. त्यानंतर कृषी मंत्री, तुमचे प्रश्न कुटुंबातलेच प्रश्न असून शेतकऱ्यांना चांगलं उत्पन्न मिळावं यासाठी काळजी घेऊ. संघाच्या अध्यक्षांनी मांडलेल्या सूचनांची दखल घेतली जाईल. द्राक्ष बागायतदार बांधवांच्या शेतमालाच्या मार्केटिंगसाठी राज्याचा कृषी विभाग सदैव प्रयत्नशील राहील, असं त्यांनी सांगितलं. संघाचे अध्यक्ष श्री भोसले यांनी कृषी विभागास ए आय तंत्रज्ञानाच्या विकासासाठी पाचशे कोटी रुपयांचा निधी मंजूर केल्याबद्दल तसेच बेदाणा चाळीसाठी अनुदान वाढवल्याबद्दल उपमुख्यमंत्री पवार यांचे आभार व्यक्त केले. भोसले यांनी यावेळी सौरपंप योजनेत सुधारणा होण्याची गरज असून सरकारने शेतकऱ्यांच्या मागणीचा विचार करून दहा एच पी मोटरपंप धारकांनाही वीज बिलातून माफी मिळावी अशी विनंती केली.
हवामान बदलाच्या पार्श्वभूमीवर शासनाने सुरू केलेल्या कव्हर क्रॉप पायलट योजनेत सुधारणेची गरज आहे. जाचक अटींमुळे आणि महाग संसाधने तसेच अवाढव्य कर प्रणालीमुळे गरजू शेतकऱ्यांना योजनेचा लाभ घेता येत नाही, यावरही त्यांनी प्रकाश टाकला. आगामी काळात देशभरात द्राक्ष महोत्सव आयोजित करण्याचा संघाचा मानस असल्याचं सांगून शेती भाडे करारावरील स्टॅम्प ड्युटी पन्नास टक्क्यावरून एक टक्क्यावर आणावी, पूर्वोत्तर भागात द्राक्ष पोहोचविण्याची रेफ्रिजरेटेड व्हॅन उपलब्ध करून द्यावी, परिवहन खात्याच्या फिटनेस सर्टिफिकेटच्या जाचक नियमातून शेतकऱ्यांच्या ट्रॅक्टरला वगळावे, एक रुपयात द्राक्ष पीक विमा योजना पुन्हा सुरू करावी आदी मागण्या त्यांनी यावेळी केल्या. उपमुख्यमंत्री पवार यांच्या हस्ते कृषीभूषण सुरेश एकनाथ कळमकर, द्राक्ष शास्त्रज्ञ कार्लोस फ्लोडी चिली यांचा सन्मान करण्यात आला. तसेच द्राक्ष वृत्त या स्मरणिकेचं प्रकाशन त्यांच्या हस्ते करण्यात आलं. कार्यक्रमाच्या सुरुवातीला पवार यांनी येथे उभारण्यात आलेल्या प्रदर्शनातील विविध कंपन्यांच्या स्टॉलला भेट देऊन पाहणी केली. या कार्यक्रमाला द्राक्ष बागायत संघाचे आजी माजी पदाधिकारी, विविध कंपन्यांचे प्रतिनिधी, राज्यातील द्राक्ष बागायतदार शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.